Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण शेतकरी बांधवांनो, तुमच्या सर्वांचा आवडता कार्यक्रम व शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारा कार्यक्रम म्हणजे तो Rama Agrotech कंपनीचा ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरचा आवडता, सगळ्यात आवडता कार्यक्रम म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे, उत्तर आमचे, उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे या कार्यक्रमामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना या दीपावलीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. या दिवाळीच्या निमित्त Rama Agrotech परिवाराकडनं मी एकच इच्छा म्हणजे व्यक्त करतो की ही दिवाळी तुमची सुख, शांतता, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य व धनसंपदा सर्व शेतकरी बांधवांना लाभू दे व सर्व शेतकरी बांधवांच्या सर्व पीडा नष्ट होऊ दे, इडापिडा जाऊ दे आणि बळीराजाचं राज्य येऊ दे, हीच अपेक्षा Rama Agrotech परिवारातर्फे करतो मित्रांनो.
येऊ दे.
तर शेतकरी मित्रांनो, द्राक्ष पिकातला 19व्या एपिसोडमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आता आपण बघूया की राहुल सर आता आपल्याला 19व्या एपिसोडमध्ये काय काय माहिती देतात. तर तुम्ही सर्वजण आमच्या या कार्यक्रमाला आजपर्यंत भरभरून प्रेम दिलं, साथ दिली, प्रतिसाद दिला, तर असंच प्रेम राहू द्या, आता असाच प्रतिसाद द्या.
प्रेम दिलं, प्रतिसाद दिला आणि अशीच आम्हाला सेवा करण्याची संधी द्या की प्रत्येक शेतकऱ्याच्या ज्या अडीअडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या समस्येवर मात करणारा ह्या प्रोग्रामच्या करण्यासाठी हा प्रोग्राम आपण स्टार्ट केलेला आहे.
समस्या आहे त्या कार्यक्रम 100%.
हां,
तर काय बोलू शकता राहुल सर आज 19व्या एपिसोडमध्ये तुम्ही?
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाठीमाग बघितला असेल, कारण हा आपला प्रश्न तुमचे उत्तर आमच्या एपिसोडमधला हा 19वा एपिसोड आहे आणि द्राक्ष पिकामधला हा 5वा एपिसोड आहे.
19वा एपिसोड. बरोबर.
त्यात आपण पहिले 4 एपिसोड बघितले सुरुवातीपासून. सुरुवातीचा आपण एपिसोड बघितला की द्राक्षाची लागवड कशी करायची, दुसरा एपिसोड बघितला आपण द्राक्षाची वाढ कशी करायची आणि द्राक्षाची म्हणजे झाड कसं तयार करायचं.
हो,
तिसरा एपिसोड बघितला आपण द्राक्षाची वलांड तयार करून काडी तयार कशी करायची.
बरोबर.
आणि चौथा एपिसोड बघितला आपण की खरड छाटणीपासून ते एप्रिल छाटणीपर्यंत काय केलं जातं आहे, त्या गोष्टीवर आपण प्रत्येक मुद्दा मांडलेला आहे.
खरड छाटणी, बरोबर.
ज्या शेतकऱ्याला अडचणी येतात त्या प्रत्येक अडचणीवर आपण त्यात सोल्युशन दिलेलं आहे.
त्यासोबत आपण पीक छाटणीचं पण बोललो होतो गेल्या वेळेस.
त्यानंतर आपण काल ह्याच्या पाठीमागचा जो एपिसोड केला तर आपण सप्टेंबर आणि ऑक्टोबर छाटणीला आपण कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या जातात त्या गोष्टीवर आपण हे केलेलं आहे.
सुरुवात केली ते.
सुरुवातीला आपण 30 दिवसापर्यंत म्हणजे 30 दिवसापर्यंत कुठली कुठली कामे केली जातात, म्हणजे फ्लावरिंगपर्यंत, फ्लावरिंग उमलेपर्यंत म्हणजे सेटिंग अवस्थेपर्यंत आपण काय काय गोष्टी केल्या जातात त्या गोष्टीवर आपण चर्चा केली होती मागच्या एपिसोड. तर आत्ताचा एपिसोड बघितला तर आपण हे एपिसोडमध्ये बघणार आहे सेटिंग अवस्थेनंतर द्राक्षामध्ये कुठली कुठली कामे केली जातात, म्हणजे प्रत्येक स्टेप काय काय कामं करायला जातात किंवा कोणकोणती कामं गरज असते किंवा तिथून पुढं करण्यासाठी
बरोबर. काय काय कामं करायचे, कोणकोणत्या कामाची गरज असते, द्राक्षाचं उत्पादन चांगलं करण्यासाठी आपण कोणती निगा घेतली पाहिजे किंवा काय काय नियोजन केलं पाहिजे, ह्याच्यावरती आपण चर्चा करूया.
चर्चा केली.
तर काय सांगू शकता राहुल सर?
तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण बघितलं मागच्या एपिसोडमधला फ्लावरिंग सेटिंग अवस्था आपण बघितली. सेटिंग अवस्थेनंतर द्राक्षेला तुमचं विरळणे असून द्या, म्हणजे घडाची थिनिंग असते त्या घडाची, म्हणजे जे घड जे हे आहेत वांज काड्या म्हणा, जे घड खराब आहेत किंवा घडे झालेले आहेत त्या घडाचे स्वच्छता करून घड थिनिंग केली जाते.
हो. हो
थिनिंग केल्यानंतर घड लांबवण्याची प्रोसेस असते.
हो.
त्या अवस्थेनंतर टोटल आपल्याला एक तिथून पुढे एक जाते 70-75 दिवस, म्हणजे फ्लावरिंग सेटिंगपासून 75 दिवस म्हणजे पाणी फिरण्याचा कालावधी असतो तिथपर्यंत.
हम्म, हम्म, हम्म. हो.
त्या अवस्थेमध्ये बघायला गेलं तर भरपूर म्हणजे भरपूर स्टेप आहेत. म्हणजे घडाची लांबी म्हणा, घडाचं थिनिंग म्हणा, मण्याचा आकार म्हणा, समजा माणिक चमन, थॉम्पसन किंवा बेदाना असेल तर हां ज्या त्या व्हरायटीवर असतील.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. ज्या त्या व्हरायटीवर. हम्म, हम्म.
जर सुपर सोनाक असेल किंवा मार्केटिंगचा प्लॉट असेल तर त्याला पॉईंट अवस्था असते.
हम्म.
ते बरेच म्हणजे ज्या त्या व्हरायटीनुसार कामं केली जातात.
बरोबर बरोबर. आता मला सांगा सर, आता आपण बघू शकतो की घड निघण्यापर्यंत आपण चर्चा केली ती, तर घड निघाल्यानंतर आपण Rama Agrotechचं कोणतं प्रोडक्ट यूज करू शकतो की जे घड लांबवण्यासाठी? आता लोक GA वगैरे वापरतात, तर आपला ऑर्गॅनिक मधला GA म्हणून काय काम करेल?
तर आता बघितलं तर आपण म्हणजे आता बऱ्याच प्रकारे आता माणिक चमनला आणि बेदाण्याच्या प्लॉटला मान्याचा म्हणजे आकार लांबवण्याची गरज नसते, जे याचं प्रमाण कमी राहतं.
हम्म, हम्म. हो.
पण जे मार्केटिंगचे प्लॉट असतात तर त्या प्लॉटला फक्त जे याचा वापर केला जातो किंवा मशीन स्प्रेचा वापर केला जातात किंवा जो पण पॉईंटसाठी त्यांना अपदा लागते, कारण पॉईंट असेल तरच मार्केटला चांगला रेट बी भेटतो आणि द्राक्ष एक्सपोर्ट होते.
हम्म. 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 बरोबर.
तर बघायला गेलं तर शेतकरी मित्र, बरेच शेतकरी मित्र मशीन स्प्रे वापरतात.
हम्म, हम्म.
त्या मशीन स्प्रेमध्ये जर बघायला गेलं तर आपले 3 मॉलिक्युल एक चांगले काम करतात.
हम्म.
तर तुम्ही बघायला गेलं तर ते मोदक आपण यूज करू शकतो.
बरोबर.
मोदकनं विटॅमिन्स मारल्यामुळे घडाला काळोखी आणि गडद रंग आणि घड लांबवायला मदत होते.
हो.
त्यानंतर दुसऱ्या मशीन स्प्रेला आपण समृद्धी R&Dचा वापर करू शकतो.
बरोबर.
पुन्हा तिसऱ्या मशीन स्प्रेला आपण सायझरचा वापर करू शकतो.
साईजाचा वापर म्हणजे हे तिन्ही पण प्रोडक्ट आपण वापरू शकतो.
हे जर हे तिन्ही बी प्रोडक्ट चालतात.
ह्याचा फायदा काय होईल शेतकऱ्यांना?
ह्याचा फायदा म्हणजे बघायला गेलं तर घडाची लांबी, मण्याची लांबी आणि घडाला स्ट्रोक, मण्याला स्ट्रोक आणण्याचं काम आणि दुधी कलर आणण्याचं काम हे 3 प्रोडक्ट करतात.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
म्हणजे काळोखी जर घडाला जास्त असेल तर घड दिसायला आकर्षित आणि साईजला पण आणि पॉईंटला बी वाढण्यास मदत होते, कारण जेवढा पॉईंट जास्त तेवढं क्वालिटी तेवढी मेंटेन जास्त राहते.
उत्पादन वाढण्यास मदत. तर आता मला सांगा सर की लोक, बरोबर बरोबर. आता लोकांनी GAचा वापर केला, बऱ्याचशा गोष्टीचा वापर केला, त्याचा खर्च आणि आपला खर्च जर विचार केला तर कोणता आपल्याला परवडेल शेतकरी बांधवांना?
विचार तर हे खरं हे परवडणार नाही, कारण द्राक्षमध्ये बघायला गेलं तर बरेच शेतकरी मशीन स्प्रेला किंवा GMमध्ये भरपूर टॉनिक वापरतात.
हम्म, हम्म, हम्म.
तर मग इतर टॉनिक म्हणजे जास्त टॉनिक वापरायची गरज नाही. हे 3 मॉलिक्युल जर शेतकऱ्यांनी वापरलं तर बऱ्यापैकी शेतकऱ्यांना फायदा ह्याचा निश्चित होणार आहे.
हम्म, हम्म. हम्म. हो हो, म्हणजे बाहेरचे जास्त मॉलिक्युल वापरायची गरज नाही पडणार.
वापरायची गरज नाही का.
हे झालं आता वरचं. आता पुढच्या स्टेपमध्ये आपण खालून काय काय सोडू शकतो Rama Agrotechचं?
मग आता फ्लावरिंग स्टेज झाल्यानंतर सेटिंग अवस्थेत आपण Rama Agrotechचं द्राक्ष स्पेशल सोडू शकतो. द्राक्ष स्पेशल बाय समृद्धी द्राक्ष स्पेशल, त्याबरोबर रूट मॅजिक देऊ शकतो, मायक्रोटन देऊ शकतोय.
हो. बरोबर
पुन्हा त्यानंतर ना बायोसृष्टी देऊ शकतोय सेटिंगमध्ये Rama Agrotechचं बायोसृष्टीबरोबर रूट मॅजिक, रूट मॅजिक सोडल्यानंतर का आपटेक क्षमता आणि मुळीचा ग्रोथ आणि मुळीची जाड जे अन्नद्रव्य आहेत मुळीला पोचवायचं काम फास्ट होते.
बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळे आपण प्रत्येक वेळेस जरी तुम्ही कुठल्याही डोस असू त्या 10 दिवसाला रूट मॅजिक कंपल्सरी सोडणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
त्यानंतर तुमचं त्याच्यामुळं तुम्हाला काय होईल, घडाची सेटिंग आणि घडाचा स्ट्रोक किंवा घडाची जे मानेचा पॉईंट आहे त्या पॉईंटला मदत होते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मग ही झाली सेटिंग अवस्था. ह्या सेटिंग अवस्थेत तुम्ही हे मॉलिक्युल वापरू शकता.
हम्म, हम्म, हम्म. वापरू शकतो, बरोबर. तर आता मला सांगा, शेवट शेतकऱ्यांचं म्हणणं असतं बाबा आमच्या घरातून पाणी फिरायला लागले, बरोबर ना? आता म्हणजे त्या मण्यातनं पाणी फिरतंय त्यावेळेस काही जणांचं गोडी शुगरचं प्रमाण कमी किंवा जास्त राहतं, किंवा जास्त तर होतच नाही पण कमी राहतं, त्याच्यासाठी काय करू शकतो आपण?
तर सेटिंग म्हणजे आता सेटिंग झाल्यानंतर काय असतं ते 70-75 दिवसात पाणी फिरतंय.
बरोबर.
मग पाणी फिरण्यापर्यंत बरेच लोक त्या टायमाला दवाखान्याला धावण्याचा किंवा भुरीचा, पुन्हा मिलीबग असू द्या किंवा उडद्या असू द्या, उडद्याचा प्रादुर्भाव होतोय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्या अवस्थेत आपण तर सांगितलेलंच आहे की रामाटेकचं तुम्ही प्रिव्हेंटली बायो इन्व्हर्टर वापरा किंवा इनबिल्ट द्राक्ष स्पेशल nim_karanj वापरा, त्याचा बी रिझल्ट तुम्हाला भरपूर प्रिव्हेंटलीमध्ये चांगला भेटतो.
हम्म, हम्म. nim_karanj. हम्म, हम्म.
कारण हे प्रोडक्ट असे आहेत की तुमच्या प्रिव्हेंटली जर तुम्ही यूज करत राहिला तर जास्त करून रोगाला झाड बळी पडत नाही, कारण ते शक्ती वाढवते.
बरोबर, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती जास्त वाढवते रोपांची.
आणि सगळ्यात प्रथम महत्त्वाचं म्हणजे ज्या टायमाला पाणी फिरण्याची अवस्था असते त्या अवस्थेला सनबर्निंगचा पण जास्त प्रॉब्लेम असतो.
हम्म, हम्म.
त्या अवस्थेमध्ये तुम्ही कंपल्सरी 10 दिवसाला किंवा 15 दिवसाला तुम्ही अर्थ सिलिक ॲसिडचा यूज करू शकता.
बरोबर बरोबर
कारण अर्थ सिलिक ॲसिडचा यूज केल्यामुळे झाडाची रोगप्रतिकारक शक्ती किंवा पानाची कॅनोपी किंवा झाडाची कॅनोपी जास्त मेंटेन राहते आणि काळोखी जास्त मेंटेन राहते.
बरोबर.
त्यामुळं सनबर्निंगचं प्रमाण कमी राहतं.
आणि शुगरचं पण प्रमाण.
शुगरच्या अवस्थेत म्हणजे पाणी फिरल्यानंतर तुम्हाला एक साधारणतः तिथून पुढं शुगर उतरायला चालू होते किंवा गर उतरायला जाते. गर अवस्थेमध्ये तुम्ही काय केलं जातं की रामायटिकचं तुम्ही द्राक्ष स्पेशल पुन्हा तिथे यूज करू शकता.
हम्म, हम्म. बरोबर.
द्राक्ष स्पेशल बरोबर तुम्ही बायोसृष्टी यूज करू शकता.
हां हां.
पुन्हा रोडोके बी सगळ्यात भारी प्रोडक्ट आहे तुम्हाला गर उतरायला किंवा शुगर मेंटेन करायला.
रोड ओके.
तुम्ही वरनं स्प्रे बी मारू शकता, कारण वरनं जर तुम्ही रोडोकेचा जर स्प्रे मारला तर तुमचं घड लुसलुसीत बनतात आणि घडाची साईज वाढते आणि घड गच्च झालेलं दिसतील तुम्हाला.
हो. हम्म, हम्म. बरोबर.
कारण गर उतरलं की तुमचं मनिफिकेशन राहत नाही, ममिफिकेशन राहत नाही.
मग गोडी नक्कीच येणार. हम्म.
कारण रोडोके असं प्रोडक्ट आहे की तुम्ही जर ते यूज केलं तर तुम्हाला ममिफिकेशनचा भरपूर तिथं तुम्हाला कमी प्रमाण दिसणार, म्हणजे होणारच नाही त्या अवस्थेमध्ये.
बरोबर. आणि गोडी तर उतरणारच. हम्म?
हां, उतरणार.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, एकंदर जसं राहुल सरांनी सांगितलं की बाबा घड बाहेर पडल्यापासून ते हार्वेस्टिंग करेपर्यंत म्हणजे शुगर उतरेपर्यंत काय काय करायचं, कसं कसं करायचं, ह्या पद्धतीने जर तुम्ही केलं, रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टची जर मदत तुम्ही त्यासाठी घेतली तर एकंदर बाहेरच्या खर्चात आणि ह्या खर्चात काय फरक पडेल?
खर्चात म्हणजे तुम्हाला बाहेरचं खर्च, तुम्हाला सिम्पल गोष्ट, तुम्हाला जर गड उतरायचं असेल किंवा शुगर मेंटेन करायची असते तर तुम्हाला लागते गरज असते पोटॅशची.
हम्म.
मग तुम्हाला जास्त करून पोटॅशचा यूज करण्याची गरज पडत नाही, कारण रोडोके असं तुम्ही 50 ग्रॅमचा जरी कंपल्सरी 10 दिवसाला स्प्रे मारत राहिलं तर भरपूर गर उतरतं तुमचं घडाला, म्हणजे घड तुमचं गचर जायची गरज नाही, ते ऑर्गॅनिक पोटॅश नाही.
हो. बरोबर. म्हणजे जास्त केमिकल किंवा खर्च करायची गरज पडणार नाही. हम्म, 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 हम्म.
जेवढं तुम्ही ऑर्गॅनिक किंवा जेवढं तुम्ही नॅचरलमध्ये हे करत जाचाल तेवढं तुम्हाला झाडं रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि रोगाला जास्त बळी पडत नाही.
बरोबर. तर
आणि त्यानंतर तुम्ही जर बायोसृष्टी जर सोडत राहिलं तर बायोसृष्टी हे तुमच्या घडाला ग्लस्टर चकाकी चमक आणण्याचं काम करते, त्याबरोबर दुधी कलर आणण्याचं काम करते आणि गोडी उतरले की तुम्हाला वजनाला ऑटोमॅटिक फरक पडतोय.
फरक पडतोय. एकंदर या सर्व गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या आणि त्या गोष्टीनुसार करत राहिला तर तुमचं कमी खर्चामध्ये एकदम अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न निघाल शेतकरी मित्रांनो. आणि ह्याच्यासाठी मी सांगेन आता की आपला हा शेवटचा एपिसोड आहे. आता ह्याच्यापर्यंत बरे आपण माहिती सगळ्यांना दिली. आपल्याकडनं म्हणजे Rama Agrotech प्रतिनिधी म्हणून एक शेतकऱ्यांच्या हितासाठी आमच्याकडून जेवढं देता येईल तेवढं आम्ही द्यायचा प्रयत्न केला मित्रांनो. आता राहिला विषय की ही माहिती तुम्हाला कशी वाटली किंवा ह्याच्यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुमच्यासाठी Rama Agrotech कंपनीचे
आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक शेतकऱ्यांना बऱ्याच प्रकार हे प्रॉब्लेम घडसावत आहे की सेटिंग झाल्यानंतर त्यांना कॅनोपी जुळत नाही, म्हणजे सावली झाडाला उघडं राहतात जास्त.
बरोबर,
कारण कॅनोपी जर नाही जुळली तर घडाला घड उन्हात जास्त राहिल्यामुळं सनबर्निंगचं प्रमाण जास्त राहतं.
सनबर्निंग येते.
त्या अवस्थेमध्ये जर तुम्ही जर रामाटेकचं ज्ञानशक्ती हे जर प्रोडक्ट यूज केलं की आणि वरून जर रामा गोल्ड आणि तुम्ही मोदकचा जर हात मारला तर तुमची कॅनोपीला सगळ्यात जास्त मदत होते.
हो,
कारण जेवढे जास्त बागाची त्या अवस्थेत कॅनोपी राहील तेवढं घड तुमचं जास्त करून सावलीमध्ये राहतात, हां कमी होत आहे.
सावलीला राहणार, सनबर्निंग कमी होणार.
पण ती कॅनोपी नाही जुळली की मग त्याला पण वरून तुमचं ते साडे हातामध्ये काय प्रोटेक्शन आलं म्हणा, बाकीच्या गोष्टी करायला लागतात, त्यामुळे खर्चाचं प्रमाण वाढत.
खर्च बाकीचा वाढत जातोय.
मग होता होईल जेवढं शेतकऱ्यांनी सेटिंग किंवा फ्लावरिंग झाल्यानंतर कॅनोपीकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे.
हो,
कारण कॅनोपीसाठी ज्ञानशक्ती हे खतरनाक प्रोडक्ट आहे. ते तुम्ही जर आज सोडलं तर तुम्हाला शेंडात घडाच्या पुढं कंपल्सरी तुम्हाला शेंडा वाकडा दिसणार, त्याचा चाल चालू दिसणार.
काहीच प्रॉब्लेम नाही. तर एकंदर या सर्व माहितीमध्ये जरी काय तुम्हाला कमी जास्त वाटलं तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता. सगळ्यात विशेष म्हणजे तुम्हाला ही माहिती जर बघायला मिळाली असेल, ऐकायला मिळाली असेल आणि तुम्हाला या सर्व प्रोडक्टची गरज असेल तर तुम्ही आमच्या या कंपनी कस्टमर केअर नंबरवरती सुद्धा अवश्य कॉल करू शकता. आमच्या कंपनीचा प्रतिनिधी फ्री ऑफ कॉस्ट, तुम्हाला कुठलीही कन्सल्टिंग फी घेतली जाणार नाही, कुठलाही व्हिजिट चार्ज घेतला जाणार नाही. तुमच्या बांधावर येऊन, तुमच्या शेतामध्ये येऊन तुम्हाला तिथं योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. प्रत्येक 10 ते 15 दिवसाला आमचा प्रतिनिधी तिथे येऊन तुम्हाला मार्गदर्शन करेल. जसं जसं त्याचं मार्गदर्शन तुम्ही करत जाल तसं तसं तुमच्या उत्पन्नाचा खर्च कमी होईल आणि उत्पन्न वाढत जाईल.
बरं,
या गोष्टीसाठी तुम्ही आमच्या प्रतिनिधींचा सल्ला घेऊ शकता किंवा त्याच्यासाठी तुम्हाला कुठलाही वेगळाही चार्जेस द्यायची गरज नाही.
नाही
तुम्ही 4-5 आठवडे झाला आम्हाला बघताय मित्रांनो की आमच्याकडनं जेवढं होता होईल तेवढं आम्ही तुम्हाला चांगलं देण्याचा प्रयत्न करतोय.
चांगलं देण्याचं म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय की काय करतात की समजा कॅनोपी जर बाग पळ नाही झाली किंवा कॅनोपी जर जुळ नाही झाली तर एरियाचं पोतं सोडायचं काम करतात किंवा अमोनियम सल्फेट सोडायचं काम करतात. तुम्ही जेवढं एरियाचं किंवा अमोनियम सल्फेटचं प्रमाण वाढवताल तेवढे तुमचं बेड हार्ड येतात, म्हणजे जमिनीचं तुमची नापीक बनत जाते, हां हार्डनेस झालं.
हार्डनेस होते.
त्याला जर तुम्ही एरियाच्या एका पोत्याला जर तुम्ही नुसतं 5 लिटर जर ज्ञानशक्ती सोडवली तर तुम्हाला रिझल्ट खूप चांगला भेटते, म्हणजे फास्ट रिझल्ट भेटते.
हो हो हो,
कारण म्हणजे जास्त करून तिथं म्हणजे तुम्हाला जास्त लय अतिरिक्त रासायनिकचा वापर करायची गरज पडत नाही.
बरोबर बरोबर.
हे सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट आहे. म्हणजे तुम्ही 5 लिटर आणि एक पोतं ह्याला डिफरन्स भरपूर आहे त्याचा.
हो हो, खर्च पण कमी.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता ह्या शेवटच्या एपिसोडमध्ये आता आपण बघितलं, शेवटच्या पहिल्या म्हणजे सुरुवातीपासून बघितलं आपण पहिल्यापासून कुठली कुठली कामं केली जातात. तुम्हाला प्रत्येक एपिसोडमध्ये त्याची डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तरी पण तुम्हाला काय अडचणी असेल किंवा काय तुमच्या शंका असेल किंवा कुठलं प्रोडक्ट कुठे यूज करायचं तरी समजलं नसेल तर तुम्ही कस्टमर केअरशी कॉल करू शकता किंवा तुम्ही आम्हाला बी कॉल करू शकता. आम्ही पण तुम्हाला भरपूर जी तुमची काय अडचणी आहे त्या अडचणीवर मात करायचं आम्ही तुम्हाला 100% काम करेल आम्ही.
आणि तुम्ही आतापर्यंत बघितलेले आहेत सगळे एपिसोड. तुम्ही ह्या असं बी आहे की तुम्हाला प्रत्येक एपिसोडमध्ये आता इथून पुढे जो एपिसोड निघणार आहे, शेवटचा पार्ट निघणार आहे, तो पहिल्या एपिसोडपासून शेवटच्या म्हणजे 5 एपिसोड आपण एका व्हिडिओमध्ये टाकणार आहे. त्या एपिसोडमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल, डिटेल माहिती आहे. तुम्ही तर प्रत्येक एपिसोडचा बारकाईने तुम्ही अभ्यास करा आणि तुमच्या द्राक्षेमध्ये तुम्ही एकदा म्हणजे ह्याचा अनुभव घ्यायला, म्हणजे अनुभव घ्या. अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला कुठली गोष्ट काय ती कळत नसते. आणि द्राक्ष म्हणलं तर लोक जरा थोडं घाबरल्याने होते, म्हणजे मी करू का नको, करू का नको. पण कुठलीही गोष्ट तुम्ही पहिल्यांदा यूज केल्याशिवाय तुम्हाला बी कळत नाही की त्या गोष्टीचा कुठल्या प्रोडक्टचा कसा रिझल्ट आहे किंवा कुठलं प्रोडक्ट कसं काम करतं आहे किंवा हे प्रोडक्ट दिल्यानंतर तुम्हाला त्या प्रोडक्टचा रिझल्ट कसा आला, कारण एकदा वापरल्याशिवाय बी कळत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि एकंदर या सर्व 5 व्हिडिओमधनं एवढंच सांगायचं मित्रांनो की तुमचा कमी खर्चामध्ये उत्पादन कसं वाढावं, तुमच्या बागेतली रोगराई कशी कमी होईल व तुमचं उत्पादन वाढल्यानंतर तुमचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल, ह्या गोष्टीसाठी आमचं तात्पर्य आहे. आणि काही लोकांचं म्हणणं आहे की अशा औषधांना डाळिंब येते का, अशा औषधांना द्राक्ष येते का, तर आम्ही तुम्हाला इथून पुढं द्राक्षांचे ज्यांनी ज्यांनी हे आपलं शेड्यूल ह्या 5 एपिसोडमधलं वापरले असे शेतकरीसुद्धा ते आम्ही तुम्हाला दाखवून देणार आहे की ज्यांनी आपलं हे एपिसोड बघून त्यांचं नियोजन केलं आणि त्या नियोजनामध्ये त्यांचा कितपत फायदा झाला हे सुद्धा आम्ही तुम्हाला वेळेवर ह्याच्यामध्ये सांगेन.
ते आता ते व्हिडिओ निघणारच आहे.
आणि जरी ह्या 5 एपिसोडमध्ये तुम्हाला काही शंका कुशंका असतील तर तुम्ही अवश्य आमच्या या यूट्यूब चॅनलवरती कमेंटमध्ये सांगा, तुमचा नंबर टाका, तुमचं गाव टाका, आमचा प्रतिनिधी येऊन तुम्हाला तिथं सर्व अडचणींवर तुम्हाला सोल्युशन देऊन जाईल. आणि 5 आठवडे झाले तुम्ही सर्व आमची माहिती व्यवस्थितरित्या ऐकून घेतली, त्याबद्दल मी Rama Agrotech परिवारातर्फे तुमचं मनापासून आभार मानतो आणि द्राक्ष पिकाचे एपिसोड संपले असे जाहीर करतो. जय हिंद, जय Rama Agrotech.
जय रामायण.